श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. चला, असेच अनुभव, खूप सारे अनुभव आहेत, जीवन मरणाचे प्रश्न आहे, असे बी अनुभव आहेत. पण माऊलीवरचा जर विश्वास तुम्ही डगमग लावला, म्हणजे आपण विश्वास जर माऊलीवरचा थोडासा जरी खाली आला तरी माऊली आपल्यापासनं शंभर पावलं मागे निघून जातात, तर पुढे निघून जातात. कारण ते म्हणतात, अरे बाबा तुझा जर माझा विश्वास नाही तर मी तुझ्याबरोबर आहे किंवा नाही आहे याचं तुला गांभीर्यच नसतं आहे. असंच माझ्या मिस्टरांबाबतीत एक अनुभव आहे. माझ्या माझा मुलगा इतका आजारी होता, आपण त्याला झटके म्हणतो, फिटचे झटके. खूप मोठी कहाणी आहे, दोन महिन्याची कहाणी आहे. म्हणजे दोन महिने आम्ही तो त्रास त्याचा सहन केलेला आहे. तर ते शब्दात सांगणंही कठीण आहे. असे वाईट प्रसंग कोणत्याच आईवडिलांना येऊ नये आणि लहान मुलं असले होते तर खरंच येऊ नये. आम्ही ते अनुभवलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. माझ्या मिस्टरांनी म्हणजे मला माझ्या मुलाचे झटके कंटिन्यू चालू होते त्यावेळेस मागच्या वर्षी हॉस्पिटलमध्ये माझा मुलगा माझ्या हातातनं स्लायडिंगवरनं पडला होता. म्हणजे मलाही माहिती नव्हतं का त्याला झटका येणार आहे आणि त्यांनाही माहीत नव्हतं. तो स्लायडिंगवरती चढला हॉस्पिटलला. लहान मुलांच्या म्हणजे आपण मेंदू डॉक्टरांना घेऊन जातो तर लहान मुलं खेळण्यासाठी त्यांच्याकडे खेळणी असतात, तर हा जास्त आगाऊ असल्यामुळं स्लायडिंगवरती चढला आणि वरती गेला आणि त्याला तो झटका आला आणि तो तसंच खाली पाठीमागे तो डोक्यावर पडला. तो पडला तर तो खाली काही फरशीवर पडला नाही, बाकडे होते हॉस्पिटलला बसायला. आपलं किचन आपण करतो ग्रेनाईटचं, तसे ते बाकड्या होतं, लोखंड होतं, त्याचं इथं पाठीमागं लागलं. तर पडला इतका रपकन दिशी का त्याचा त्याला त्याला पडल्या पडल्या झटका आला. झटका त्याचा पाच ते सात मिनटं होता, जास्त मोठा झटका होता तो त्याचा. आणि तसं त्याला उचललं आणि पुन्हा डॉक्टरच्या कॅबिनमध्ये घेऊन गेलं आणि त्याला उचलल्यावरती मी स्वामी स्वामी असं म्हटलं. माझे मिस्टर एवढे जोरात मला तिथे हॉस्पिटलला ओरडले, माझ्या मुलाची ही कंडिशनर म्हणे त्यांच्यामुळं झाली आणि तू कंडिशन म्हणतो आपण, कंडिशनर तोंडामध्ये सॉरी, म्हणजे ती परिस्थिती माझ्या मुलाची त्यांच्यामुळं झाली, म्हणजे ते स्वामींना दोष देत होते आणि तू त्यांचं नाव तू कशाला घेते, अजिबात तू त्यांचं नाव तोंडी घ्यायचं नाही. माझ्या मुलाची एवढी ती परीक्षा घेत आहे, कशाबद्दल घेत आहे, मला काय मला काय होऊ दे गं, मी काय विचार करत नाही, पण एवढ्या एवढ्या जीवानी काय केलं आहे आणि तुझे स्वामी काय माझ्या मुलाची काही वाट बघताय काय म्हणे असं. तर मी त्यांच्या शब्दाकडे, मी ते बोलण्याकडे मला काही वाटत नव्हतं आणि मला रडायलाही येत नव्हतं, कारण मला माहीत होतं हा थोडासा काही प्रसंग आहे वाईट, त्याच्यातनं माऊली माझ्या पोराला बरोबर बाहेर काढतील, पण थोडा संयम आपणही ठेवला पाहिजे. आणि डॉक्टर बोलत होते की तुमच्या मुलाचे जे फिट झटके थांबत नाही आहे तर त्याला बहुतेक मेंदूच्या ठिकाणी त्याला तिथे कुठं गाठ वगैरे असू शकते, असे बऱ्याचशा मुलांच्या केसमध्ये असतं आहे. ते ज्यावेळेस कंटिन्यू झटके राहतात त्यावेळेस ते गेस करतात की हे राहतं आपलं एखादी गाठ रक्ताची म्हणा, वे दुसरं काही अजून प्रॉब्लेम. तर ते सांगितल्यावर माझे मिस्टर तिथंच रडायला सुरुवात त्यांची. आणि त्याच्यावर पण ते मला ते बोलत होते स्वामी, तर मी तरीही मी शांत होती. मला माझ्या माऊलीवर मला इतका विश्वास आहे की कितीही कितीही वाईट प्रसंग येऊ दे, ते मला बरोबर त्याच्यातनं काढतात. आणि ते झालं, तिथनं ते मला बोलले अजिबात स्वामींचं नाव तोंडामध्ये घ्यायचं नाही, बस झालं तुझं स्वामी स्वामी करणं. तरीही मी स्वामींचं नाव घेत होते. ते मला ओरडत होते, हॉस्पिटल इतकं मोठं आहे ते, एवढ्या स्टाफसमोर मला ते ओरडत होते, तरीही मी माझं मी माझं कर्तव्य मी माऊलीविषयी मी सोडलं नाही. का मला माहीत होतं की डॉक्टर कितीही काही सांगू द्या, माझ्या मुलाला काहीही नाही आहे. मग त्याच्यानंतर डॉक्टरने मेडिसिन दिले वगैरे आणि संध्याकाळी ते आम्ही घरी आलो. औषध दिल्यानंतरही त्याला झटके येत होते. मग डॉक्टर बोलले जे एम आर I C केसमध्ये जर शंभर टक्के म्हणजे नव्याण्णव टक्के मी सांगतोय का ते तुमच्या मुलाच्या गाठ आहे, पण जोपर्यंत रिपोर्ट येत नाही मी काढत नाही आपण तोपर्यंत काही करू शकत नाही. पण मग दोन दिवस लागतात म्हणे, दीड दिवस काय, पण मग शनिवारी जर केलं तर तुमचा रिपोर्ट तुम्हाला सोमवारी भेटेल. आणि काहीतरी म्हणजे आपण म्हणतो वाईट दिवस यायला जर सुरुवात झाली तर ते आपला पिच्छा काही सोडत नाही. मग घरी आलो, माझ्या मुलाला औषध दिले, मी झोपवलं आणि मी त्याला बेडमध्ये झोपवलं. माझे मिस्टर हॉलमध्ये बसलेले आहे, म्हणजे बसलेले होते आणि ते त्याला झोपवलं. तो काही औषध घेतलं, तो गुंगीमध्ये झोपून जायचा. आणि हे यांचं लहान मुलासारखे आपण कसं एखादा हंबरडा फोडतो असे माझे मिस्टर रडत होते. इतके मोठमोठे रडत होते की मी त्यांना माझ्या म्हणजे एवढे चौदा वर्ष झाले माझ्या लग्नाला, मी चौदा वर्ष त्यांना पहिल्यांदा इतकं रडताना बघत होते. म्हणजे त्यांना काहीच रडायलाच येत नाही होते, इतके सिरियस आता प्रत्येक गोष्टीमध्ये. पण त्यांच्या मुलावर जेव्हा बीतलं तेव्हा ते इतके रडत होते की मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. आणि तेव्हाही ते मला म्हणत होते, माझ्या मुलाने काय केलं आहे का तुझे स्वामी माझ्या मुलाची एवढी परीक्षा घेत आहे. मग मी कुठेतरी मी त्यांना जवळ घेतलं, त्यांना शांत केलं. म्हटलं अहो काही काळजी करू नका, ते आहेत, ते नाही आहे, तुम्ही त्यांच्यावर तुम्ही कधीच आक्षेप घेऊ नका. माऊली आहे, आताही तुमच्यासमोर उभी आहे, पण ती तुम्हाला दिसणार नाही, ती मलाही दिसणार नाही. एवढा विश्वास ठेवा की आपल्या मुलाला रिपोर्टमध्ये काहीच येणार नाही. फक्त तुम्ही स्वामींवरचा विश्वास डगमगू देऊ नका. आज मुलाची आपली एवढी वाईट परिस्थिती आहे तरीही स्वामी त्याला उपाशी झोपवत नाही आहे, त्याला पोटभर जेवूनच तो झोपतो आहे. अहो मुलांना साधी सर्दी खोकला झाला तरी मुलं दोन दोन तीन तीन दिवस जेवत नाही, आणि आपल्या मुलाला एवढं त्याची एवढी परिस्थिती वाईट आहे की अक्षरशः त्याला एक एक घंट्याला त्याला नऊ नऊ दहा दहा झटके येत आहे, तरी तो त्याचं जेवण टाकत नाही. अजून तुम्हाला काय प्रूफ पाहिजे म्हटलं, अजून तुम्हाला काय स्वामींचा तुम्हाला अनुभव पाहिजे? माऊली आहे, माऊलीवर तुम्ही विश्वास ठेवा, आपल्या बाळाला काही काही होत नाही. माऊलीचं ते देणं आहे. अक्कलकोटला हा नवस घेतलेला आहे आपण आपल्या मुलाचा, माऊली आपला नवस असा वाया घालवतील का? तर ते बोलायचे नाही. मग म्हटलं हा तुम्ही विश्वास ठेवा माऊलीवरती. मग ते म्हणे मी तुला एवढ्या स्टाफसमोर बोललो, तू मला प्रत्युत्तर का दिलं नाही, तू मला का ओरडले नाही? म्हटलं कशाला ओरडायचं, माऊलीने सांगितलंय संकट येणार, डोंगरभर संकट येणार, पण माझं नाम जर तुमच्या मुखी असलं तर तुम्हाला काही नाही होणार. तर ते माझ्या कुठं त्यांना बोलणं त्यांचं माझं त्यांना पटत होतं. ते उठले आणि स्वामींजवळ गेले, स्वामींची क्षमा मागितली. आम देवाऱ्यामध्ये स्वामींचीच मूर्ती आहे माझी. तर तिथं त्यांनी क्षमा मागितली, म्हणे माऊली चुकलं, माझ्या तोंडात शब्द गेला आणि मी इथून पुढं काही बोलणार नाही. क्षमा मागितली, फक्त माझ्या मुलाच्या रिपोर्टमध्ये काही येऊन देऊ नका, ते असे माऊलीला बोलले. आणि स्वामींचं अस्तित्व त्यांना काय असते, जेव्हा माझ्या मुलाचे एम आर आयचं एम आर आयचं काढायचं होता, दोन्ही सांगितलं होतं आम्हाला का काढायला, आणि त्याचा तो एवढा भयानक अनुभव आहे तो. तर श दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवार होता, आम्ही त्याला घेऊन गेलो रिपोर्टला काढायचा होता, कारण त्याला ते पहिल्यांदाच आयुष्यात आम्ही बघितलेलं की कसं असतं ते एम आर I C स्कॅनचं रूम, ते मशीन. माझे तर नुसतं छातीचे असे स्पीड माझा काय व्होल्टेजने पळत होता ते स्वामींनाच माहिती. आणि एवढ्या एवढ्या लेकराला घेऊन, म्हणजे तीन वर्षाचं कंप्लीट झाला होता तो, त्याला चौथं लागणार होतं, चार पाच दिवस बाकी होते. आणि मी त्याला घेऊन, माझ्या मिस्टर बोलले तुम्ही त्याला घेऊन जा, तर ती बोलले की नाही माझी हिंमत होणार नाही आणि तो मध्ये सुटला तर काय करायचं. आम्ही मध्ये विचारलं तर ते बोलले तुम्हाला वीस एक मिनटं लागतील. तर मग बोलले चला, मी हिंमत केली आणि माझ्या खिशामध्ये स्वेटरच्या स्वामींची पोती माझ्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली, ती पोती माझ्या होती. मी स्वामीने एका हातात असं मी असं घट्ट पकडलेलं आहे स्वेटरच्या खिशामध्ये आणि एका हातावर माझ्या मुलाला मी घेतला. दोघांनाही मी एंट्री करून मी उजवा पाय तिथे टाकला आणि गेले. म्हटलं माऊली फक्त रिप तुम्ही जग काही सांगू दे, डॉक्टर काही सांगू दे, मला तुमच्यावर विश्वास आहे का तुम्ही माझ्या बाळाला काही बाद लावणार नाही. आणि गेले रूममध्ये, झालं मला पंधरा मिनटं ते त्याला तो औषध ते गोळी दिल्यामुळं तो झोपी गेला होता, कारण तिथं हालचाल चालत नाही. माझा मुलगा झोपला आणि ते डोक्यात त्याने हेल्मेटसारखं घातलं, त्याला मशीनमध्ये टाकलं आणि मला एक चेअर असते कोपऱ्यामध्ये, तिथं मला बसवलं. आणि ते तिकडं मला विचारत होते काय प्रॉब्लेम असं तसं, मी सांगत होते.
सगळं व्यवस्थित झालं. आणि बघा इथून स्वामींचा चमत्कार बघा, जोपर्यंत आम्ही ते रिसेप्शनला बसलेलो होतो बाहेर तोपर्यंत एक साठ ते पासष्ट वर्षाचे वर्षाचे माझ्या वडिलांच्या वयाचे एक काका होते. तर तेव्हा ते नव्हते, त्यांचा मुलगा वगैरे कोणीही नव्हतं आणि आमच्या पाठीमागे बरेचसे नंबर होते. माझ्या मुलाचं होत होत आलं, पाच ते सात ते पाच मिनटं राहिले असतील आणि त्यांची एंट्री झाली. नर्स त्यांना घेऊन आल्या आणि ते तिथं बसले. आणि मी बसलेली होती. मग ते नर्स बोलल्या का यांना बसू द्या, तुम्ही उभा राहा, तुमच्या आता झालंच आहे म्हणे. मग म्हटलं काका तुम्ही इथं बसा. ते तिथं खुर्चीवर बसले. त्यांच्या गळ्यामध्ये मला असं आठवतं एवढं मोठं ताईत होतं, असं सिल सिल्वर कलरचं काळ्या धाग्यामध्ये बांधलेलं होतं आणि पायजमा आपलं हे सफेद आपण कपडे म्हणतो ना, कुर्ता पायजमा त्यांनी घातलेला, जे म म्हातारी माणसं घालतात ते. आणि इथं कुंकवाचा टिक्का असा भल्ला मोठा त्यांनी लावला होता. ते माझ्याकडं बघत होते, म्हणे काय झालं तुझ्या पोराला? म्हट आणि मी त्यांना बोलले, माझ्या डोळ्याला ते बोलले तर मला असं माझ्या वडिलांची मला आठवण झाली की बापरे दादाच या ठिकाणी असते तर दादाही मला हे बोलले असतं, काय झालं तुझ्या पोराला बा असं. तर माझ्या डोळ्यातनं अश्रू गळत होते की एवढ्या म्हणजे माझा मुलगा तिथं त्याचं चालू आहे आणि इथं हे मला विचारतं का काय झालं. मी डोळे पुसले आणि त्यांना सांगितलं की मला तेव्हा खरंच इतकं रडायला आलं की मला जवळची कोणतरी व्यक्ती मला विचारते आणि मला माझा हंबरडा मला फोडायचा होता. दोन तीन मिनटं माझे मी लगेच डोळे पुसले आणि सांगितलं का म्हटलं काका काही नाही, माझ्या मुलांना ना झटके येतात. तर ते मला काय बोलले असतील, असा हात केला, अगं काही नसते म्हणे झटके बिटके म्हणे, तुझ्या पोराला काही होत नाही म्हणे. आणि मी ऑलरेडी माझ्या मुलाच्या एवढ्या टेन्शनमध्ये होते आणि मग म्हटलं आणि असं वाटलं का स्वामीच बोलताय माझ्याशी. त्याच्यानंतर मग माझ्या मुलाचं झालं आणि ते तेही आणि त्यांचा एक शब्द मला अजूनही माझ्या डोक्यात गुंगतो आहे. मग मी त्यांना विचारलं की तुम्हाला काय झालं, तर अगं म्हणे माझंही डोकं दुखतंय, तर ते त्याच्यासाठी मी आलो आहे. आणि बस ते पाच एक मिनटाचा संवाद आमचा असेल. आणि मग आम्ही माझ्या मुलाला मी घेतलं, बाहेर निघून आले. मग रविवारी असल्यामुळे सोमवारी रिपोर्ट भेटला आणि बघा माझ्या मुलाच्या रिपोर्टमध्ये काहीच आलं नाही. डॉक्टरांनी फोन करून माझ्या मिस्टरांना सांगितलं की अभिनंदन, जे मला जे होतं ते रिपोर्टमध्ये काहीच आलं नाही आहे, तर सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित आहे. आता फक्त कारण शोधायचं आहे की तुमच्या मुलाला हे झटके कशाने येतात. मग त्याने ती ई जी काय म्हणतो, ई जी काही सी जी ते डोक्याला अशा त्या वायरी लावून करतात, ते आपण आपण स्पीड म्हणतो आपल्या शिरांचं, मेंदूचं. मग त्यांनी ते केलं तर मग ते बोलले की तुमच्या मुलाचे जे रक्तवाहिन्या आहेत त्या ज्या अशा स्पीडने पळतात, त्याचा मेंदू जास्त स्पीडने पळतो, त्याच्यामुळं ते असे शॉर्ट सर्किट, आपण कसं म्हणतो की लाईट जर जास्त फुलणे आली तर शॉर्ट सर्किट होतं, आपल्या वायर आपलं काही पण जळतं, जाळ होतं, असं त्याच्या मेंदूमध्ये होतं. त्याचं जास्त उत्तेजित त्याचा मेंदू होतो आणि त्याच्यामुळे त्याला झटके येतात. तर मला माहिती होतं हे पण काही कारण नसेल, पण मी डॉक्टरांना ते सोपवलं आणि निघून आली. तर हे म्हणजे जी गोष्ट माझ्या डॉक्टरांनी जी गोष्ट माझ्या मुलाला बाद लावली, चार डॉक्टरांनी लावली होती की तुमच्या मुलाच्या मेंदूमध्ये गाठ असू शकते, पण चौथ्या डॉक्टरांनी तर जेव्हा रिपोर्ट काढले तेव्हा ते बोलले की नाही, तुमच्या मुलाला काही नाही आहे, तुमचा मुलगा एकदम व्यवस्थित आहे, तुम्ही काही काळजी करू नका. तर असा माझ्या मिस्टरांनी माऊलीवरती अविश्वास दाखवला आणि त्याची शिक्षा माऊलीने त्यांना क्षणापुरती तरी पण दिली. माणसाला हे भोग आपणही आपलेच भोग आपल्याला भोगावं लागतात, ते कोणीही भोगत नाही, ज्याचं दुःख ते त्यालाच भोगावं लागतं. ते माझ्या मुलाच्या नशिबी ते दोन महिन्याचा तो त्रास होता, त्याने तो भोगला आहे. आता तो एकदम व्यवस्थित आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. आणि तेव्हा माझे मिस्टर बोलले होते माऊलीला की माझा मुलगा जर व्यवस्थित झाला, माझ्या मुलाच्या रिपोर्टमध्ये जर काही नाही आले तर मी तुमची वारी अखंड करेन. म्हणून मग असं बी आम्ही अक्कलकोटला जातच होतं, तर तेव्हा मिस्टरांना किरकिर करून मी घेऊन जायचे, हट्ट करून घेऊन जायचे. आता मला हट्ट करावं लागत नाही, माझे मिस्टर मला मी बोलायच्या अगोदरच ते मला घेऊन जातात. तर असे अनुभव छानपैकी माऊलींनी माझ्या मिस्टरांना दिला आहे. आणि ते कसं आहे, माऊली म्हणतात की ज्याला अक्कल जास्त आहे ना तो अक्कलकोटला आल्यावर त्याची अक्कल बरोबर ठिकाणावर येते. मी असं काही माझ्या मिस्टरांना म्हणत नाही, पण कुठंतरी त्यांचा कठोरपणा माऊलीने तो इतका शांत केला आहे की आता त्याच्यामध्ये खूप चेंज झालेला आहे. ते पहिले छोट्या छोट्या गोष्टींवर चिडायचे, आता शांत झाले आहे. म्हणजे स्वभाव त्यांचा खूप चांगला आहे, पण त्यांना एखादी गोष्ट पटकन त्यांना आवडत नाही. पण माझ्या माऊलीने त्यांना इतकं नरम केलं आहे की मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. तर असं माझ्या माऊलीने माझ्या मुलाला संकटातून बाहेर काढलेला आहे. तर त्याचाच एक अनुभव मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. तर तो अनुभव तर तो त्याच्याविषयी आहे न, तर तुम्ही उद्याच ऐका. तर हा आजचा अनुभव तुम्हाला मला कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.